काय आमदार निवासातल्या सोयी नीट नव्हत्या, भाजीला वास होता वगैरे, या सगळ्या गोष्टीची तक्रार करता येते, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. तो एक वेगळा मुद्दा आहे, त्याच्यावर मी आपल्याला विनंती करेन की आपण स्वतः लक्ष घालावं. आमदार निवासात जर काही अनियमितता असेल, तिथे काही घाण असेल, काही समजा चुकीच्या प्रकारच्या गोष्टी वापरल्या जात असतील तर स्वतंत्रपणे त्याची कारवाई झाली पाहिजे. पण अशा परिस्थितीमध्ये मारहाण करणं, लोकप्रतिनिधींनी मारहाण करणं आणि त्याच्या अशा प्रकारचे video येणं, लोकांमध्ये भावना चुकीची जाते. आपण कुठेतरी सत्तेचा गैरवापर करतो किंवा आपण सगळे आमदार म्हणून आपलं कंडक्ट योग्य नाही, अशा प्रकारचं लोकांमध्ये या संदर्भातली भावना जाते.
फडणवीस जी, गायकवाड़ जी पर क्यों एफआईआर रजिस्टर नहीं हो रहा है सर?
प्लीज मागे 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 सर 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 मागे प्लीज. मॅडम मॅडम पीछे. जाऊ द्या गाडी, जाऊ दे गाडी, जाऊ दे गाडी, जाऊ द्या.
निश्चित पोलिसांनी चौकशी केलीच पाहिजे, पोलीस चौकशी करतील याची. याच्याकरता कोणी कंप्लेंट असण्याची आवश्यकता नाही आहे. त्याच्यामध्ये cognizable offense जर होत असेल तर त्या संदर्भात पोलीस योग्य कारवाई करतील. आपण एक गोष्ट लक्षात ठेवा की काही कॉग्निजेबल ऑफेन्सेस असतात, काही non-cognizable offenses असतात, त्यामुळे त्या कॅटेगरीमध्ये या संदर्भातली कारवाई होईल. शेवटी force किती यूज केलाय याच्या आधारावर तो ऑफेन्स ठरतो. पोलिसांना कारवाई करू द्या, योग्य कारवाई करतील.
उपमुख्यमंत्री eknath shinde अचानक दिल्ली दौऱ्यावर सध्या तर्क.